तोच प्रॉब्लेम होता की तिला राहत नव्हतं, म्हणजे अ, चार पाच वर्ष झाले, मग तिला राहतच नव्हतं. त्यांनी खूप ट्रीटमेंट घेतली, सातारमध्ये घेतली, बरेच दवाखाने वगैरे केले, पण तिला असं राहतच नव्हतं की नॅचरल असं. नंतर तिचं एक छोटंसं ऑपरेशन केलं होतं ओडिसामध्ये जाऊन, ते पण अ, तिथं पण केलं. अ, तिचं ऑपरेशन केल्यानंतर डॉक्टर असे म्हटले की तुम्हाला राहूच शकत नाही, अ, म्हणजे गॅरंटीच नाही देत आम्ही आणि नॅचरल राहू शकत नाही असं बोलले. मग त्यासाठी तुम्ही टेस्ट ट्यूब बेबी करा. टेस्ट ट्यूब बेबी म्हटल्यानंतर कोणाला पण भीतीच वाटते ना, कारण त्याचा खर्चच एवढा असतो की अ, विचार हा करावाच लागतो. मग
किती असतो किती असतो ते सांगा. तेवढा असतो म्हणजे नका सांगू आम्हाला.
अ,
हा,
तर त्यांना एक तीन ते चार लाख रुपये सांगितलेले खर्च.
हे कमीत कमीत कमी सांगितलं बरं का. त्याचा खर्च नियर अबाउट जातो सहा ते आठ लाखापर्यंत बरं का, तुमच्या माहितीसाठी सांगतो सगळ्यांच्या.
हा.
हा, पुढे.
नंतर अ, ते झाल्यानंतर मग डॉक्टर असे म्हटल्यानंतर म्हणजे आता ती तयार झाली होती टेस्ट बेबीसाठी, पण अ, सोनाली सुतार अ, यांनी अ, आम्हाला सांगितले की हा तुम्ही चहा नाश्ता घेऊन बघा एकदा, अ, कारण की हे पैसे घालवण्यापेक्षा तुम्ही एकदा करून बघा कसा रिझल्ट येतोय तुम्ही बघा. मग त्याच्यानंतर अ, तिने चहा नाश्ता चहा नाश्ता चालू केला, फक्त एकाच महिन्यात तिला रिझल्ट आला. आणि अ, असा अमेझिंग असा रिझल्ट आला, इतकी म्हणजे सगळी खुश होती की पाच वर्षानंतर अ, राहिलं आणि अ, म्हणजे भारी एकदम. ती पण खुश होती, सगळे खुश होते. आता आता तिच्या बाळाला दोन मंथ झाले, दोन तीन मंथ झाले. आणि अ, अ, छान अशी गोष्ट की तिनं प्रेग्नन्सीमध्ये पण डायनाशेक चालू होता तिचा, आणि अ, बाळ जेव्हा झालं तेव्हा अजिबात आजारी पडलं नाही, किंवा म्हणजे अ, बाळ झाल्यानंतर कावीळ वगैरे होती ना, मग ते ते अजिबात काय झालं नाही. आणि आता पण ते इतका स्ट्रॉंग आहे की थंडी वगैरे, थंडी असो उन्हाळा असो, अजिबात काय होत नाही, एकदम स्ट्रॉंग आहे.
यस. बरं, मला एक सांगा.